शासन परिपत्रकानुसार एक राज्य एक गणवेश या संदर्भात आता आदेश आलेले आहे. त्या संदर्भात सविस्तर सांगा, किती विद्यार्थ्यांना त्याचा लाभ आपल्या तालुक्यात मिळणार आहे?
एक राज्य एक गणवेश या योजनेच्या अंमलबजावणीबाबत शासन निर्णय दिनांक 10 जून 24नुसार आपल्या चोपडा तालुक्यामध्ये साधारणतः इयत्ता पहिली ते आठवीमध्ये शिक्षण घेणाऱ्या जिल्हा परिषदेच्या व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विद्यार्थ्यांना, मुलांना आणि मुलींना अशा एकूण 13,480 गणवेश या ठिकाणी प्राप्त होणार आहे. या गणवेशाचे जे बॉक्सेस आहेत ते आपल्याला शासनाकडून मिळणार आहेत आणि त्याची शिलाई ही आर्थिक विकास महामंडळाच्या प्रतिनिधीमार्फत ते बचत गटामार्फत ते शिवून आपल्याला मिळणार आहे.
सर, हे विद्यार्थ्यांना हे गणवेश कधीपर्यंत वाटप होईल?
अजूनपर्यंत आपल्याला तालुका स्तरावर जे पॅकेट्स आहेत ते अजून प्राप्त झालेले नाही.
नाही तरी साधारणतः म्हणजे जुलै वगैरे जो तिकडनं गणवेश येत नाही तोपर्यंत वाटप होणार नाही.
नाही, तोपर्यंत वाटप होणार.
वाटप होत नाही. ओके.